नमस्कार मैत्रिणींनो, लाईफ टिप्स चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किवीपासून काय फायदे मिळतात ते पाहणार आहोत. चीनच्या अतिवास्तव भूमीत 12व्या शतकात पहिल्यांदा कोणीतरी किवी या शब्दाचा उल्लेख केला. नंतर हे फळ चीनमधून न्यूझीलंडमध्ये पोचले. त्यानंतर त्याची लागवड आणि वापर ब्रिटिश आणि अमेरिकन लोकांनी मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय केली. किवी हे ॲक्टिनिडिया वंशाचे आहे, ज्यामध्ये 50पेक्षा जास्त फळे आहेत जी मूळच्या रचनेचे अनुकरण करतात. हे फळ आतून काळ्या बियांनी भरलेलं, फ्लफी, तिखट आणि आंबट चवीचे असते. त्याच्या लागवडीच्या सुरुवातीस किवीला चिनी गुसबेरी म्हणून ओळखले जात असे, परंतु एकदा हे फळ व्यावसायिक लागवडीसाठी न्यूझीलंडमध्ये पोचले तेव्हा किवी म्हणू लागले. किवी पूर्णपणे खाण्यायोग्य असल्याने कोणीही त्याचे सेवन करू शकते. किवी फळाचे आरोग्यदायी फायदे. किवी पौष्टिक मूल्य पाहूया. सुमारे 75 ग्रॅम असलेल्या एका किवी फ्रूटमध्ये अंदाजे 65 कॅलरीज असतात, जे जगातील सर्वात कमी कॅलरी भरित फळांपैकी एक आहे. आणखी एक किवीमध्ये पोषण तथ्य आहे की फळामध्ये लक्षणीयरीत्या कमी चरबी, फक्त 0.44 ग्रॅम आणि सुमारे 14 ग्रॅम कर्बोदकामध्ये 3 ग्रॅम फायबर आणि 1 ग्रॅम प्रथिने असतात. किवीचे पौष्टिक फायदे सर्वव्यापी आहेत, कारण फळ व्हिटॅमिन सीने भरलेले आहे. फक्त एक किवी खाऊन तुम्ही तुमच्या रोजच्या व्हिटॅमिन सीच्या 83% गरजा पूर्ण करू शकता. फळामध्ये vitamin K, vitamin E, potassium, calcium, magnesium, folate आणि सूक्ष्म प्रमाणात व्हिटॅमिन ए देखील असतात. किवीचे 5 आरोग्यविषयक फायदे काय आहेत? किवी फळातील पोषक घटकामुळे त्यांचे असंख्य आरोग्य फायदे असले तरी हे फळ तुमच्या जीवनात काय बदल घडवून आणू शकते ते पाहूया. पचनशक्ती सुधारते. आहारात सातत्याने समाविष्ट केलेत किवी फळ खाण्याचे फायदे दिसायला लागतात. किवीच्या फायद्याचे एक प्रमुख कारण म्हणजे त्यांची फायबर रचना तुमच्या पचनशक्तीला प्रज्वलित ठेवण्यासाठी पुरेशी आहे. किवीमध्ये प्रीबायोटिक्स असतात, ज्यामुळे पोट स्वच्छ ठेवणारे चांगले बॅक्टेरिया तयार होतात. पोटदुखी आणि फुगलेला त्रास होत असेल तर लोक सहसा या फळाचे सेवन करतात. नंबर 2, चमकदार त्वचा, नितळ त्वचा. जीवनसत्व सीच्या 83% गरजांची पूर्तता करते आणि हे व्हिटॅमिन सी शरीरात कोलेजन तयार करते, जे आपली त्वचा घट्ट ठेवते आणि संभाव्य मुरुमापासून मुक्त होते. या अफाट व्हिटॅमिन सीची रचना देखील कमीत कमी सीबम उत्पादनास कारणीभूत ठरते. परिणामी त्वचेला अगदी थोड्याशा जळजळासह स्वच्छ आणि चमकदार बनवते. किवी फळामुळे त्वचा चमकते.
नंबर 3, कार्यक्षम हृदय. किवी खाण्याचा सर्वात महत्त्वाचा आरोग्य लाभ म्हणजे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल न वाढवता रक्त पातळ ठेवण्याची क्षमता. रक्त गोठणे आणि रक्तदाब कमी करण्यासाठी हे फळ एक विलक्षण एजंट आहे. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी उत्कृष्ट फळांपैकी एक आहे. किवी फळ पोषण तज्ज्ञ आपल्याला सांगतात की हे फळ हृदय निरोगी आणि आनंदी ठेवण्यासाठी उत्कृष्ट आहे. नंबर 4, प्रतिकारशक्ती वाढवते. अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीच्या उपस्थितीमुळे किवी पोषक घटकांचा फायदा सर्वात जास्त होतो. शरीराला इतर रोगापासून वाचवताना
मुक्त रॅडिकल्स.
आणि ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यासाठी हे दोन घटक एकत्रितपणे आवश्यक असतात. नंबर 5, दृष्टीवर्धन. या फळातील अँटीऑक्सिडंट्स, कॅरोटीनाइड्स आणि जीवनसत्वे यांची समृद्ध रचना डोळ्यांना दृष्टीसंबंधित आजारापासून दूर ठेवते, त्याचे सर्वोत्तम कार्य करण्यास मदत करते. किवी फळाद्वारे स्पष्ट दिसण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.